नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण टेस्टी आणि पौष्टिक कृष्णाचा आवडता गोपाळकाला बघणार आहे. गोपाळकाल्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी जाड पोहा घेतलेला आहे, अर्धा वाटी पातळ पोहा, लाह्या, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं, काकडी, सेब, मकईचे दाणे, भिजवलेली चण्याची डाळ अर्धा वाटी, अर्धा वाटी दही, अनारचे दाणे आणि मिरची. सुरुवातीला जाड पोहे स्वच्छ धुवून घेतले आहे. भिजवलेल्या पोह्यामध्ये पातळ पोहे घालायचे, ज्वारीच्या लाह्या. सुरुवातीला 2 ते 3 चमचे दही घालायचं. जर वाटत असेल तर आणखी नंतर घालता येते. चण्याची डाळ घालते आहे. 2 हिरव्या मिरचीचे काप घालते आहे. डाळिंबाचे दाणे घालायचे. काकडीचे बारीक काप करून घालायचं. मकईचे दाणे घालते आहे. अर्ध्या सेबचे बारीक काप करून घालते आहे. तुम्हाला आणखी कोणते फळं ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं. लिंबाचं लोणचं घालते आहे. आंब्याचं लोणचं, त्यामुळे काल्याला खूपच छान टेस्ट येते. छान मिक्स करून घ्यायचं. हा काला पौष्टिक तर आहे, तुम्ही केव्हाही बनवू शकता. गोकुळ अष्टमीलाच नव्हे तर एरवी पण तुम्ही हा काला बनवू शकता. थोडंसं मी लिंबाचं लोणचं आणखी ॲड करते आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं. अर्धा चम्मच साखर घालायची, त्यामुळे काल्याला छान गोड आंबट चव येईल. बनवायला इझी आहे आणि पौष्टिक आहे. असा आपला गोपाळकाला झटपट तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरून सजवण्यासाठी परत अनारदाणे घालते आहे. या गोकुळ अष्टमीला नक्की बनवून पहा. एकदम इझी आहे बनवायला आणि टेस्टी लागतो खायला. गोकुळ अष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हाती घोडा पाल की जय, कन्हैया लाल की. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून रेसिपी बघण्याबद्दल धन्यवाद.